नमस्कार, या ठिकाणी आपण खदिरादिष्ट या औषधीची माहिती घेणार आहोत. याचा कशावरती उपयोग होतो, कसा घ्यायचा, किती रुपयाला मिळते आणि कोणी घ्यावी. तर त्यासाठी समोर जे आहे ते खदिरादिष्ट बैद्यनाथ कंपनीचं आहे. त्याच्या त्वचा रोगावरती उपयोग होतो. तर कोणते कोणते त्वचा रोग कशामुळे झालेले, तर जसं की खाज, खरूज, गजकर्ण हे रक्तदोषामुळे झालेले, म्हणजे रक्त दूषित झाल्यामुळे जेही काही प्रॉब्लेम होतात त्यावरती हे खदिरादिष्ट चालते. त्यामुळे म्हणजे की आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे जांघेमध्ये खाज येते किंवा कुठेतरी गजकरणासारखे चट्टे येतात आपल्या मानावरती, काही लोकांच्या काखेत, कुठेही कुठेही शरीरात कुठेही काही जरी प्रॉब्लेम जरी येत असला तरी त्यावरती हे औषध घ्यायचं सांगितलेलं आहे. म्हणजे रक्तातील जी घाण आहे ती घाण काढून रक्तातील उष्णता कमी करून ते त्यावरती आपल्याला रिझल्ट देते. म्हणून या आणि कसा उपयोग घ्यायचा आहे तर तकलीफे, त्वचा रोग से संबंधित तकलीफे, खुजली, सूजन, लाल चकते आना, फोड़े, फुंसे, जलन आदी दूर करने में सहायक होता है. म्हणजे काही काही लोकांना इतकी खाज येते की त्या लोकांना, माझ्याकडे जे जे पेशंट आलेले आहेत हे म्हणजे अनुभूत औषध आहे आणि त्यावरती ज्या लोकांना रात्री झोपच येत नव्हती, जवळपास काही लोक गारगोटीने खाजवायचे, काही लोक विटीने खाजवलं, त्या जखमेतून जेव्हा रक्त येईल तेव्हाच त्यांना बरं वाटायचं. असे जे लोक, त्या लोकांना पण या कोर्सने रिझल्ट आलेला आहे. म्हणजे फक्त एकाच औषधाने का, खदिरादिष्टानेच का, खदिरादिष्टाने पण एकट्याने सुद्धा रिझल्ट येऊ शकतो, परंतु ते भरपूर दिवस घ्यावं लागू शकते. तर कोणताही आयुर्वेदिक डॉक्टर हे एकच औषध न देता त्यासोबत लवकरात लवकर आपलं जे दूषित रक्त आहे ते निरोगी व्हावं, स्वच्छ, निर्मळ, शांत व्हावं, त्यासाठी अनेक प्रकारच्या गोळ्या, औषधं देऊ शकते आणि काही पथ्य पाण्याचं सुद्धा यासोबत पालन करावं लागते. खुजली म्हणजे खाज, खरूज, गज करणं, सुजनसुद्धा येते स्किन. आता माझ्याकडे एक 5 मिनिटं अगोदर पेशंट आला होता, त्यांना संडासच्या म्हणजे जागेच्या जवळ, म्हणजे मूळव्याध नाही परंतु त्याच्या आसपास सुजन आली होती आणि ते सडलं होतं. तोही एक प्रकारचा त्वचा रोगच आहे. आणि जास्त दिवस खाज खरूज असल्यामुळे त्या ठिकाणी लाल चकते पडतात आणि सुरुवात काही काही फोड्याने फुंशीने होते आणि ते दमादमाने मोठं रूप धारण करते. जर भरपूर दिवस तसंच झालं राहिलं, त्यावरती आपण काही ट्रीटमेंट नाही केली तर त्याला आग सुटते. ते सगळं दूर करण्यासाठी याचा उपयोग सांगितलेला आहे. तर किती घ्यायचं? 3 ते 6 चमचे समभाग पाणी मिसळून दिवसातून 2 वेळा घ्यायचं सांगितलेलं आहे. म्हणजे किती मिलीमध्ये जर सांगायचं तर 20 ते 25 मिली हे औषध घ्यायचं आहे आणि तितकंच पाणी घ्यायचं आहे आणि त्यासोबत हे औषध घ्यायचं आहे. हे चवीला थोडंफार कडवट आहे परंतु रिझल्ट चांगले आहेत. यामध्ये असलेल्या ज्या औषधी आहेत ते या ठिकाणी सांगितलेले, देवदारू आहे, खदीर म्हणजे आपला खैर आहे, बकुची आहे, दारू हळदी आहे, अशा अनेक प्रकारच्या औषधी यामध्ये आहेत, पिपळी वगैरे वगैरे, लवंग, जेणेकरून आपलं रक्त शुद्ध होईल. नागकेसर आदी रक्त थंड करणाऱ्या, शांत करणारा, शुद्ध आणि त्वचा रोग नष्ट करणारी ही संपूर्ण औषधी या खदिरादिष्टामध्ये आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. त्याचप्रमाणे आपल्याला काही त्वचा रोग असतील, अनेक दिवसापासून आपण ट्रीटमेंट करून आपल्याला योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर येत जर नसेल तर आपण दिलेल्या या नंबरवरती अवश्य संपर्क करू शकता, प्रत्यक्ष भेटायला येऊ शकता किंवा एक वेळ संपर्क केला तर आम्ही तुम्हाला गरज जर शक्य जर होत जर असेल तर गरज पडल्यास आपल्याला घरपोच औषधीसुद्धा पाठवून देता येऊ शकते. ही औषधी तुम्हाला पार्सलनं पाठवत नाही आम्ही, परंतु जे आम्ही औषध तयार करतो, माझ्याकडे काही मी मलम तयार केलेले आहे तर काही गोळ्यांचा कोर्स आहे, तो जर तुम्हाला घरपोच पाठवला तर या औषधासोबत लवकरच चांगल्यात चांगला रिझल्ट येतो. आज रोजी 2025 साल चालू आहे तर त्याची किंमत आहे 125 रुपये.
ठीक आहे. 220 मिलीची ही बॉटल आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. धन्यवाद.